बघा, अमरावती एक्सप्रेस अकोल्याचा रेल्वे प्लॅटफॉर्म 36 सेकंदात ओलांडते आणि प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या शुभमला 20 सेकंदात ओलांडते. जर त्या रेल्वे गाडीचा वेग 54 किलोमीटर प्रति तास असेल तर अकोल्याच्या रेल्वे प्लॅटफॉर्मची एकूण लांबी किती असेल, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा, असा प्रश्न. मित्रांनो लक्ष द्या, या रेल्वेचा वेग आहे 54 किलोमीटर आणि प्रति तास. हा ताशी दर्शवलेला रेल्वेचा वेग मीटर प्रति सेकंद मध्ये प्रथमतः काढून घ्या. तो काढायचा कसा सर? इथं रेल्वेचा ताशी वेग 54 किलोमीटर प्रति तास, याला मीटर प्रति सेकंद करायचं म्हणजे 5/18 गुणा. 5/18नच का गुणायचं या संबंधीचं अधिकचं विवरण हवं असेल तर रेल्वे प्रश्न आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, लक्ष द्या. या संबंधीचं विस्तृत असं विवरण त्या प्लेलिस्टमध्ये बरेच वेळ मी केलेलं आहे. आता इथं हा भाग द्या, 18 3 54, 3 आणि 5 उरले म्हणजे 3 गुणिला 5 अर्थात 15 मीटर प्रति सेकंद हा वेग मिळाला लेकरांनो, मीटर प्रति सेकंद मध्ये. आता या गणिताची मांडणी लक्षात घ्या. अमरावती एक्सप्रेस अकोल्याचा रेल्वे प्लॅटफॉर्म 36 सेकंदात ओलांडते. लक्षात घ्या, अकोल्याचा रेल्वे प्लॅटफॉर्म 36 सेकंदात ओलांडते. हे 36 काय हो सर सेकंद, याला गुणिला मिळालेला मीटर प्रति सेकंद वेळ हा गुणाकार करा. 15 सक 90, 9, 15 3 45 आणि 9 54 म्हणजे 540 मीटर हे जे अंतर मिळालं यामध्ये प्लॅटफॉर्म प्लस रेल्वेची काय लांबी, ह्या दोन बाबी समाविष्ट आहेत. लक्षात घ्या. हे जे 540 मीटर अंतर मिळालं, या 540 मीटर मध्ये त्या अकोल्याच्या रेल्वेचा प्लॅटफॉर्म आणि अधिक रेल्वेची लांबी ह्या दोन गोष्टी या 540 मीटर मध्ये दडलेल्या आहेत. आता ही एक्सप्रेस अकोल्याच्या प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या शुभमला 20 सेकंदात ओलांडते. आता इथं ही मांडणी केली म्हणजे आपल्याला त्या रेल्वेची लांबी मिळेल. शुभमला प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या शुभमला ही एक्सप्रेस 20 सेकंदात ओलांडते म्हणून इथं 20 गुणीला मिळालेला रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग 15 दोन्ही 30 आणि त्यावर एक शून्य म्हणजे 300 मीटर ही लेकरांनो प्रत्यक्षात त्या रेल्वेची लांबी मिळाली. आता लक्षात घ्या, या 540 मधून 540 मीटर ज्याच्यामध्ये रेल्वेची लांबी अधिक प्लॅटफॉर्मची लांबी ह्या दोन गोष्टी सन्निहित आहेत. या 540 मीटर मधून ही जी पर्टिक्युलर 300 मीटर ही रेल्वेची काय आहे लेकरांनो, ही आहे रेल्वेची लांबी. ही वजाबाकी करा म्हणजे काय, 240 मीटर हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात अकोल्याच्या रेल्वे प्लॅटफॉर्मची लांबी 240 मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न आणि अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. मित्रांनो, हे सर्व प्रश्न विद्यार्थी विचारतात, असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असतील का? त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न सार्वजनिक करण्याचा प्रपंच लक्षात घ्या. आपणास काही आव्हानात्मक प्रश्न असतील, आपणासमोर अडचणीचे प्रश्न असतील, आव्हानात्मक प्रश्न असतील तर ते प्रश्न कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा. त्या प्रश्नांचं निरसन करणं मला तात्काळ सहज शक्य होईल. ओके.